नमस्कार मंडळी, आज चहाने सुरुवात होते आहे आपल्या व्हिडिओची. तर मी घेणार आहे छान सकाळी सकाळी चहा आणि नंतर वळणार आहे नवरात्री उत्सवाकडे. तर इथे घेतली आहे मी आंब्याची पानं. ही आपल्या दारातली आहे. आंब्याचं झाड असल्यामुळे आपल्याला काही टेन्शनच नाही आहे कुठून आणण्याचे. तर इथे मी पान घेतले आणि फोल्ड करून या टाईपचं तोरण असं बनवून घेतलं आहे. जे जनरली सर्वच बनवतात तसंच आपण इथे तोरण बनवून घेऊयात. असं बघा, हे असं आपल्याला तोरण बनवून घ्यायचं आहे. मी आणला होता हा मोठा चौरंग विकत. त्यानंतर असा ब्लाऊज पीसचा कपडा जो असतो तो घ्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे देवासाठी एखादा कपडा असेल तर तो असा आपल्याला याच्यावरती चौरंगावरती आथरायचा आहे. आणि नंतर या प्रकारे असे तोरण आपण लावून घेऊया. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा तोरण लावू शकता, असे काही नाही की असेच लावावे म्हणून. समोर माझी मातोश्री बसली आहे आणि ती मला सांगत होती की ह्या या पद्धतीने अशा प्रकारे नवरात्र करायचं आहे, कारण पुढच्या वर्षी मला माझ्या घरी करायचे आहे. इथे पूजेसाठी सामान रेडी आहे. त्यानंतर दिवाबत्तीसाठी पण दिवा आपण ओके करून ठेवला. त्यानंतर हे जे सामान आहे सगळं पूजेसाठी आपण तयार करून ठेवलं आहे. फळ फ्रूट हे सगळ्या गोष्टी आपण काढून ठेवल्या आहेत. रांगोळी काढायची आहे म्हणून रांगोळीसुद्धा मी इथे काढून घेतली. सर्वप्रथम आपण चौरंगाच्या खाली एक सुंदर असं स्वास्तिक काढून घेऊयात आणि त्यावर टाकूयात हळदी आणि कुंकू. असे स्वास्तिक आणि पूजा करून त्यावर आपण ठेवणार आहोत छान असा चौरंग. हा तांबा आहे पूजेसाठी, यावर आपण असं स्वास्तिक छान काढून घेऊयात. 5 टिक्के लावून आपण ओम पण काढून घेऊयात. तांब्याची अशी पूजा पण इथे झालेली आहे. त्यानंतर आपण घेऊयात दिवा. दिव्याला सुद्धा आपण हळदी कुंकू असे लावून घेऊयात. त्यानंतर घेऊयात आपण नारळ. नारळाला सुद्धा आपण हळदी कुंकू लावून घेऊयात, कारण ही सर्व भांडी पूजेची आहेत. त्यामुळे ही चांदीची खूप सुंदर अशी महालक्ष्मी आहे, हिला पण आपण कुंकू लावून घेऊयात. इथला मी छोटंसं कुंकू असं इथे लावून घेतलं आहे, हे बघा. त्यानंतर तांब्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला पूजेसाठी जल. लोटा असा भरून घ्यायचा आहे. त्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. आणि ग्लासमध्ये सुद्धा पाणी इथे काढून घ्यायचं आहे. तर हे देवासाठी म्हणून वेगळ्या भांड्यामध्ये आपण पाणी काढून घेतले होते. त्यानंतर नारळाला असे पूजा करून घ्यायची आहे आणि चौरंगावरती असे तांदूळ ठेवून त्यावर सुद्धा हळदी कुंकूचं पूजन करून आपण ठेवणार आहे मातीचे भांडे. मातीचे धान्य ठेवले म्हणजे शुद्धता, समृद्धी, पृथ्वीची नाळ जोडणे ही प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे.
कलश घ्यायचा आहे, त्यात स्वच्छ असं पाणी भरायचं आहे. हे जीवन शुद्धता आणि देवतेच्या कृपेचं प्रतीक आहे. त्यानंतर दूध टाकायचं आहे. याचा अर्थ होतो पवित्रता, सौभाग्य आणि समृद्धी. धान्य, तुळशी अशा गोष्टीसुद्धा यामध्ये टाकतात. हळदी कुंकू वाहून आपण पूजा करून घेतली आणि पानं घेतले आहेत. काहींच्या प्रथांमध्ये कळसाच्या मुखावर पानं ठेवतात. आंब्याचे पानं पवित्रता आणि आरोग्यासाठी शुभ मानले जातात. तर अशा पद्धतीने आपण पूजा करूयात. असं बघितलं तर वेगवेगळ्या पद्धती सर्वांकडे असतात. या पद्धतीने आपण करणार आहोत पूजा. त्यानंतर हळदी कुंकू वाहणार आहोत आणि पूजेची सुरुवात देवी देवतेंचे ध्यान करून, दीपक लावून आणि धूप करून करावे. देवीचे 8 रूपांमध्ये प्रार्थना करा. प्रत्येक दिवशी एक रूप आणि त्याचे गुण व शक्ती लक्षात ठेवा. पहिले दिवस शैलपुत्री, दुसरे दिवस ब्रह्मचारिणी, असे पुढे पुढे प्रत्येक दिवशीचे देवीला नैवेद्य अर्पण करा. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळी देवीची आरती करा. फार प्रसन्न असे हे 9 दिवस जातात. देवीची पूजा तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तुमच्याकडे जे परंपरेनुसार चालत आले आहे त्या पद्धतीने करा किंवा तुम्हाला जर तुम्ही नवीन नवीन करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा करू शकता. इथे आपण हे 9 खणं असे ठेवत असतो. नवरात्रीच्या पूजेत 9 अंक महत्त्वाचा आहे, कारण हे 9 दिवसामध्ये आई दुर्गाच्या 9 रूपांची पूजा दर्शवते, त्यांना नवदुर्गा म्हणतात. त्या 9 रूपांमध्ये धैर्य, साहस, भक्ती, ज्ञान, ऊर्जा आणि सिद्धी यासारखे गुण आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसात आई दुर्गाच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यातील प्रत्येक रूप एक विशिष्ट ऊर्जा आणि गुण दर्शवते. या पद्धतीने आपण अशी पूजा ही करून घेतली आहे. आता आपण करूयात आरती. आजची माळ होती पानाची, त्यामुळे मग पानाची माळ इथे अशी करून घेतली आहे. आपण छानशी अशी रांगोळी काढून घेऊयात. या पद्धतीने मी इथे रांगोळी काढते आहे. वेळ नसल्यामुळे मी पटपट सगळी रांगोळी काढून घेतली, तुम्ही बघू शकता. चला तर मग 9 दिवसाचा बेत काय होणार आहे ते बघूयात. आम्ही 9 दिवस खात असतो मिसळची किंवा कळण्याची भाकर किंवा साधी भाकर. ज्यांना आवडतो ते साधे खातात आणि ज्यांना मिसळची आवडते ते मिसळची खातात. इथे मी कढी बनवली होती, तर मी तुम्हाला हे दोन्ही प्रोसेस नंतर दाखवते, कारण आज वेळ नसल्यामुळे मी पटपट पटपट असं सगळं करून घेतलं. त्यानंतर घेतली आहे मी भाकर, त्यावर ठेचा घेतला आहे, मस्त असं तेल टाकलं आणि इकडे घेतली आहे मी कढी. कढी अशी घेऊन घेतली आणि मी घेणार आहे जेवण करून, कारण की आज खूप उशीरही झाला.
तुमच्याशीही माझं बोलणं फारसं काही झालं नाही, सगळं पूजेबद्दलच बोलणं झालेलं आहे. तर ठीक आहे, नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण बोलूयात. तर मस्त भाकर घेऊन ठेचा घ्यायचा, त्यावर घ्यायची आहे तेलाची धार आणि असा एन्जॉय करायचा आहे आपल्या निसर्गासोबत. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असे भाकर आणि चटणी खूप छान लागते. तुम्हाला व्लॉग आवडला तर मला नक्की सांगा. Thank you.